उन्हाळ्याच्या तीव्रतेत शरीर हायड्रेटेड ठेवणं आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यासाठी अनेक जण लिंबू पाणी आणि नारळ पिणे पसंत करतात. पण उन्हाळ्यातील तहान भागवण्यासाठी यापैकी सर्वोत्तम पेय कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. डॉक्टर दीपांकर सरकार सांगतात की लिंबू पाण्यापेक्षा नारळ पाणी पिणे शरीरासाठी अधिक चांगल्या प्रकारे हायड्रेटेड करतं. लिंबू पाणी म्हणजे पाण्याच्या चवीनुसार लिंबू, साखर आणि मीठ मिळवणं. पण नारळ पाणी नैसर्गिकरित्या अधिक पौष्टिक असतं. नारळ पाणी केवळ तहानच भागवत नाही तर पोषक तत्वांनी ते भरपूर असतं. यात पोटॅशियम, सोडियम आणि कॅल्शियम सारखे आवश्यक इलेक्ट्रोलाइट असतात. भरपूर प्रमाणात यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास आणि स्नायूंच्या बळकटीसाठी उत्तम मदत करतात. लिंबू पाण्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि अँटीऑक्सिडंट तणावाचा सामना करण्यासाठी आपल्याला मदत करतं. यात पोटॅशियम आणि फोलेटसारखे इलेक्ट्रोलाइट्स देखील कमी प्रमाणातच असतात. नारळ पाण्यात इलेक्ट्रोलाइट्सची पातळी खूप जास्त असते, जे शरीरासाठी पाण्याची पातळी योग्य राखण्यासाठी आवश्यक असते. शरीराची हालचाल किंवा जास्त घाम आल्यानंतर शरीराला त्वरित ऊर्जा देण्यासाठी नारळ पाणी आपल्या शरीरासाठी उत्तम आहे. लिंबू पाण्यात इलेक्ट्रोलाइट्स कमी प्रमाणात असले तरी त्याची चव देखील लोकांना जास्त पाणी पिण्यास प्रवृत्त करते, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी राखण्यास मदत होते. पण याचा मुख्य फायदा व्हिटॅमिन सी मुळे मिळतो. कॅलरीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास नारळ पाणी आणि लिंबू पाण्याचे कमी कॅलरी असतात. एक कप नारळ पाण्याच्या पंचेचाळीस ते साठ कॅलरी असतात, तर लिंबू पाण्यात दहापेक्षा कमी कॅलरी असतात. उन्हाळ्यात वजन कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी दोन्ही पेय उत्तम आहेत. नारळ पाण्यात पोषक तत्व आणि एन्झाईम्स असल्यामुळे भूक कमी लागते, तर लिंबू पाणी चयापचन सुधारण्यास आणि शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करतं. दिवसातून एक ते दोन ग्लास नारळ पाणी पिणं पुरेसं आहे. लिंबू पाणी तुम्ही जास्त प्रमाणात पिऊ शकता. दिवसातून किमान आठ ग्लास पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो, ज्यात तुम्ही नारळ पाणी आणि लिंबू पाणी पिण्याचा समावेश करू शकता. मात्र बाजारात मिळणाऱ्या लिंबू सरबतामध्ये जास्त साखर असू शकते, त्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनी याबाबत काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी नारळ पाणी जपून प्यावे. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी नारळ पाणी फायदेशीर ठरू शकतं. लिंबू पाणी साधारणपणे सगळ्यांसाठीच सुरक्षित आहे. उन्हाळ्यात लिंबू पाणी आणि नारळ पाणी दोन्ही चांगले पर्याय आहेत. नारळ पाणी नैसर्गिकरित्या इलेक्ट्रोलाइट्स समृद्ध असते, तर लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त असतं. निवड तुमच्या गरजेनुसार आणि तुमच्या आवडीनुसार करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.